Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. माघ वैद्य सात शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी जिल्हा बुलढाणा येथील शेगाव या गावी गजानन महाराज दिगंबर अवस्थेत दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते. कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्म मूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. जसा कुशल जवाहीर कोळशाच्या तुकड्यामधून अनमोल हिरा शोधून काढतो, त्याप्रमाणे बंकटलाल अगरवाल यांनी त्यांचे महत्त्व ओळखले. त्यांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे. दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाली असे. जेव्हा बंकटलाल यांनी त्यांना जेवणाविषयी विचारले, त्यावेळी महाराजांनी नुसतेच शून्य दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले. गजानन महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत याची बंकटलाल यांना तत्काळ आणि मनोमन खात्री पटली होती. त्या महान भक्ताने त्यांचे श्रेष्ठत्व ओळखून त्यांना स्वगृही आणले. जेथे संतांचा वास तेथेच भगवंताचा निवास या उक्तीप्रमाणे बंकटलालाचे घर झाले असे पंढरपूर, लांब लांबून या दर्शनास येती लोक ते पावती समाधान. बंकटलाला यांचे घर भक्तांनी दुमदुमून गेले. जरी पहिले काही महिने श्री गजानन महाराज बंकटलाल यांच्याकडे राहिले असले तरी देखील खऱ्या परमहंस संन्याशाप्रमाणे काही काळानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तिथून बदलून गावातील मारुतीच्या मंदिरात स्थिर केले. संत हे उपाधिरहित असल्याकारणाने गजानन महाराज देखील उपाधीपासून दूर राहण्याकरिता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी होते. दोघेही अजानुबाहू होते. दोघेही अत्यंत गूढ बोलत, ज्याचा समोरच्यांना अर्थ कळत नसे. साधारणपणे गजानन महाराज हे स्वामी समर्थांच्या समाधी घेण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रगट झाले होते. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत आहेत आणि त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच म्हणावे लागेल. ते विदेही स्थितीत वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःची एक अशी विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जातात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जातात, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. सर्व भक्तांवर असीम अशा कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करतात, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे.
गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत. किंबहुना त्यामुळेच त्यांना गजानन महाराज असे नाव पडले. वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा असे म्हणत. दासगणूंनी या संदर्भात लिहिले आहे की, मना समजे नित्य जीव हा ब्रह्मास सत्य, मानू नको तया प्रत निराळा त्या तोची असे. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांची शरीरयष्टी ही सहा फूट उंच व सडसडीत अशी होती. रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात यातून साकारते ती लांब लांब पावले टाकीत सदानकदा घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती. पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम व तिला छापी म्हणजेच कपडा गुंडाळलेली असे. महाराजांची अशी मूर्ती लगबगीने एखाद्याच्या घरात किंवा अंगणात ओसरीवर मुक्काम करत असत. मग घरधन्याने अन्न दिले तर ते खावे, अन्यथा तसेच पुढे मुक्कामी जावे, अशी त्यांची बालसुलभ वृत्ती होती. महाराजांना झुणका भाकरीसोबतच मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्र खावे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे. भक्तांकडून येणारे पंचपक्वानाचे ताट असो वा कुणी कुत्सितपणे दिलेला वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावाने ते त्याचेही सेवन करत. गरिबाघरी जे अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकेल अशाच प्रकारचे अन्न म्हणजे ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात.
अभिनंदन, मुलगी झाली. हो ग, आमच्या दोघांची खूप इच्छा होती. पण एक विचारू का गं?
पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात. म्हणूनच आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वानांव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि आंबाडीची भाजी अवश्य करतात. मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर हे पदार्थ कोणी आणून दिले की ते लहान बालकाप्रमाणे हरकून जात. मग या पदार्थांचे ढीग रचणे वा त्यांचे लहान लहान वाटे करणे यासारख्या बाललीलांमध्ये ते गुंग होऊन जात. महाराजांना चहाविषयी विलक्षण प्रेम होते. चांदीच्या मोठ्या वाडग्यातून मिळणारा गरमागरम चहा पाहून ते आनंदी होत. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे सांगितले. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर या कीर्तनकारास उपदेश दिला की त्याने पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये.
जेव्हा मुंडगावच्या भागीने पुंडलिकाला असे सांगून भ्रमित केले की गजानन महाराजांनी त्याला कानमंत्र दिला नसल्याने ते योग्य सद्गुरू नव्हेत, त्यावेळी गजानन महाराज पुंडलिकाच्या स्वप्नात गेले आणि त्याला स्वतःच्या पादुका देऊन दुसऱ्या दिवशी पूजा करण्यास सांगितले. आश्चर्य हे की दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्याला झामसिंगा हस्ते पादुका पाठवून देऊन त्याला पथभ्रष्ट होऊ दिले नाही. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी असल्याने त्यांनी कोणालाही कधीच मंत्रदीक्षा दिल्याचा पुरावा नाही. जेव्हा गजानन महाराजांना कळाले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरी पाटलासोबत पंढरीला गेले. असे म्हटले जाते की त्यांचा मानस पंढरपूरलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरविले व ऋषीपंचमीचा पुण्यदिनही ठरविला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रसंगी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती. सर्वत्र सनईचे सूर ऐकू येत होते. सूर्याची पहिली किरणे जमिनीला स्पर्शली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ झाले. श्री गजानन महाराजांच्या वास्तव्याने शेगाव अलौकिक चैतन्याचे प्रभावी संतपीठच बनले. मानवी जीवनात संकट आल्यावर ईश्वरावाचून कोणीही तारणहार नाही, हे ईश्वरी तत्व जाणण्यासाठी शास्त्रात कर्म, भक्ती, योग हे तीन मार्ग सांगितले आहेत. या तिन्ही मार्गांचे बाह्य स्वरूप जरी भिन्न असले तरी फलप्राप्ती एकच आहे, हे या संतांच्या शिकवणीतून दिसून येते. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडल्यास कृपया एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला तुमचं मत ऐकायला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. शेगावचे गजानन महाराज यांचा गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी प्रकट दिन आहे.
बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अद्याप कोणालाही माहीत नाही. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते याचा अखंड जप करत असत. गजानन महाराजांचे लाखो भक्त यथाशक्ती हा मंत्र जपत असतात. या मंत्राचा जयघोष केला जातो. मात्र या सिद्ध मंत्राचा नेमका अर्थ काय होतो हे तुम्हाला माहीत आहे का? तर आज आपण त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गजानन महाराज यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेले आहे असे सांगितले जाते. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव जेव्हा लोकांना झाली तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी महाराजांना विनवणी करू लागले. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगण गणात बोते. गजानन महाराज कोणत्याही घटनेविषयी सांगताना अचूकपणे ओव्या व ऋचा सांगून त्यांचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे. बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असत. अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यांपासून मुक्त करून सन्मार्गाला लावले. गणगण गणात बोते हा केवळ मंत्र नाही तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते. या मंत्राचा अर्थ नीट लक्षात घेतला तर तो व्यवस्थित समजू शकेल. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव. गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. याचा स्पष्ट अर्थ होतो की प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास दजावणार नाही. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हेच तत्व भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. या पृथ्वीवरील प्रत्येक जीव माझाच अंश आहे. या देहात स्थित असलेला जीवात्मा मन आणि पंचभूतांना आकर्षित करून घेतो. म्हणून तर आपण म्हणतो जीवाशिवाची भेट झाली. म्हणजेच गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गणगण गणात बोते अर्थात आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणे.
ही जाणीव हृदयात नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून यथाशक्ती या सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळू शकते असे म्हटले जाते. गणगण गणात बोते हा मंत्र म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नव्हे, तर त्याग, भक्ती आणि सेवेचा मूलमंत्र आहे. गजानन महाराजांनी या मंत्राद्वारे आपल्याला सातत्याने चांगल्या कर्मात गुंतून राहण्याचा आणि ईश्वर स्मरणाची साधना करण्याचा संदेश दिला. आपणही हा मंत्र आपल्या जीवनाचा भाग केल्यास आपल्या कार्यात नक्कीच शुभता आणि सकारात्मकता येईल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच आध्यात्मिक माहितीने भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचेच अवतार असलेले शेगावचे श्री गजानन महाराज यांच्या चरणी साष्टांग नमस्कार. श्री गजानन महाराज विजय ग्रंथ हा भक्ती, श्रद्धा आणि अनुभवाचा एक अमूल्य ठेवा आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने इष्टफळप्राप्ती होते, संकटे दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात असा असंख्य भक्तांचा अनुभव आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्री गजानन महाराज विजय ग्रंथ या पारायणाचे किती प्रकार आहेत आणि ते कसे करावेत. श्री गजानन महाराज विजय ग्रंथ याचे एकूण आठ प्रकार आहेत. ही पारायणे भक्तिभावाने केली तर इष्ट फळप्राप्ती होते असा भक्तांचा विश्वास आणि अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून गजानन महाराज यांचे दर्शन घ्यावे, तसेच एकदा तरी पारायण करावे असे श्री गजानन महाराज विजय ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. तर आता आपण श्री गजानन महाराज विजय ग्रंथ पारायणाचे प्रकार कोणते आहेत आणि ते कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेऊया. सर्वात पहिला प्रकार म्हणजे एक आसने पारायण. हे पारायण एका दिवसात एकाच बैठकीत केलं जातं. एकाच बैठकीत संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण केलं जातं. संत कवी दासगणू यांनी गुरुपुष्यामृत योगावर एक आसने पारायण करण्याचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले आहे.
दुसरा प्रकार म्हणजे एक दिवसीय पारायण. हे पारायण एका दिवसात आपल्या सवडीनुसार सकाळपासून ते रात्रीपर्यंत केलं जातं. तिसरा प्रकार म्हणजे तीन दिवसीय पारायण. सलग तीन दिवस हे पारायण करण्याची पद्धत असते. यात दररोज सात सात अध्याय वाचून पारायण केलं जातं. संत कवी दासगणू यांनी दशमी, एकादशी व द्वादशी या प्रकारे हे पारायण करण्याचे महत्त्व सांगितले आहे. चौथा प्रकार म्हणजे साप्ताहिक पारायण. सलग सात दिवस ज्यात दररोज तीन अध्याय वाचून या प्रकारे पारायण केलं जातं. गजानन महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे सामूहिक आयोजन देखील करता येतं. पाचवा प्रकार म्हणजे गुरुवारचे पारायण. गुरुवार हा गुरुचा दिवस आणि शुभ दिन म्हणून एकवीस भक्तांचा समूह तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचणे आणि सगळे मिळून एकवीस अध्यायाचे पारायण पूर्ण करणे अशी ही पद्धत आहे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्तांचे एक पारायण पूर्ण होते. यात भक्तांना द्विगुणित लाभ मिळतो. सहावा प्रकार म्हणजे चक्री पारायण. भक्तांनी मिळून ठरवलेल्याप्रमाणे दररोज एक अध्याय, जसे पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला अध्याय तर दुसऱ्या दिवशी सर्वांनी दुसरा अध्याय, या प्रकारे एकवीस अध्याय वाचून गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केले जातात. प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त या प्रकारे उपासना करतात. सातवा प्रकार म्हणजे संकीर्तन पारायण. एका भक्ताने व्यासपीठावर बसून ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तनाचे स्वरूप असते. आठवा प्रकार म्हणजे सामूहिक पारायण. एकापेक्षा अधिक भक्तांनी एकाच दिवशी, एकाच जागेवर आणि एकाच वेळी पारायण करायचे. यात प्रत्येक भक्त संपूर्ण ग्रंथ अर्थात एकवीस अध्याय वाचन करतात. प्रत्येकाच्या वाचनाची गती वेगवेगळी असली तरी या प्रकारे पारायण करून ते गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केलं जातं. पारायणाचा प्रकार वेगवेगळा असला तरी श्रद्धा, नियम आणि भक्तिभाव हा एकच असतो आणि म्हणूनच श्रद्धा आणि भक्तीने केलेलं श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे पारायण नक्कीच जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवते. तुम्ही कोणत्याही पद्धतीने पारायण करा, फक्त मन शुद्ध ठेवा आणि श्रद्धा अखंड ठेवा. गणगण गणात बोते श्री गजानन महाराज की जय. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. गजानन महाराजांचे विचार जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचावेत म्हणून हा व्हिडिओ शेअर करा व तुम्ही कोणत्या प्रकारे पारायण करता किंवा तुमचा अनुभव काय आहे हे कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि असेच भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पुढेही पाहायचे असतील तर आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची माहिती लगेच मिळावी म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदन ताते तारावया. योगी सम्राट समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज माघ वद्य सप्तमी शके अठराशे दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी शेगाव नगरीत प्रथम दिसले. म्हणून दरवर्षी माघ वैद्य सप्तमी हा दिवस श्री गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जड जीवजन. गजानन विश्वात्मा तुम्हीच सर्व, आमुचे मायबाप गुरुदेव, देऊनी आम्हा भक्ती प्रेम भाव, श्री सेवा सदैव करुणी घ्याहो. संतांचे अवतार कार्य हे भक्तगणांच्या उद्धारासाठीच असते. श्री गजानन महाराजांनी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे दहा या बत्तीस वर्षाच्या आपल्या अवतार कार्यात अनेकांचा उद्धार केला, अनेकांना व्याधीमुक्त केले आणि अनेकांना भक्ती मार्गाला लावले. आपले पट्टशिष्य श्री भास्कर महाराज यांना स्वहस्ते समाधिस्थ केले, तर दुसरे शिष्य श्री पितांबर महाराज यांच्या हातून वाळलेल्या आम्रवृक्षाला पल्लवांकित केले. सर्वसामान्य वारकरी मंडळींप्रमाणेच दरवर्षी पंढरपूरची वारी सुद्धा केली. श्री गजानन महाराज भाद्रपद शुक्ल पाच शके अठराशे बत्तीस दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा या दिवशी शेगावी समाधिस्थ झाले. संत गजानन महाराज म्हणजे साक्षात परब्रह्म. गणगण गणात बोते हा मंत्र देत त्यांनी जगाला अद्वैताची शिकवण दिली. आजच्या धावपळीच्या, तणावाच्या आणि स्पर्धेच्या युगात शांत आणि समाधानी कसे राहावे याचे उत्तर महाराजांच्या चरित्रात दडलेले आहे. या प्रकट दिनानिमित्त जाणून घेऊया त्यांच्या एकवीस मौल्यवान शिकवणी. ईश्वरी अस्तित्वाची जाणीव. गणगण गणात बोते महाराजांचा हा मंत्र सांगतो की प्रत्येक जीवामध्ये देव आहे. कोणाचाही तिरस्कार करू नका, कारण प्रत्येकात तोच परमेश्वर वास करतो.
दोन. अन्नाचा मान राखा. महाराजांनी उष्ट्या पत्रावळीतील अन्न खाऊन दाखवले की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्नाचा कणही वाया घालवणे म्हणजे ईश्वराचा अपमान करणे. तीन. साधेपणातच मोठेपण. एवढी सिद्धी असूनही महाराज दिगंबर अवस्थेत राहिले. बाह्य डामडौलापेक्षा अंतर्मन स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. चार. अहंकाराचा त्याग. महाराजांसमोर मोठे श्रीमंत आणि राजे महाराजे नतमस्तक झाले, पण महाराजांनी कधीही गर्व केला नाही. मीपणा सोडून वागा, यश नक्की मिळेल. पाच. निसर्गावर प्रेम करा. कडाक्याच्या थंडीत किंवा उन्हात महाराज झाडाखाली किंवा उघड्यावर राहत. निसर्गाशी जुळवून घेणे हीच खरी प्रगती आहे. सहा. कर्माला प्राधान्य द्या. महाराज म्हणायचे, आपले कर्म प्रामाणिकपणे करा. फळाची अपेक्षा करण्यापेक्षा प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा. सात. जात पात मानू नका. महाराजांच्या दरबारात सर्व जाती धर्माचे लोक येत. माणुसकी हा श्रेष्ठ धर्म आहे, हीच त्यांची शिकवण होती. आठ. संयम आणि शांतता. संकट आले तरी विचलित होऊ नका. शांत डोक्याने घेतलेला निर्णय नेहमीच योग्य असतो. नऊ. लोभ धरू नका. लोकांनी अर्पण केलेले दागिने किंवा धन महाराजांनी कधीही स्वतःकडे ठेवले नाही. गरजेपेक्षा जास्त साठा करणे हे दुःखाचे कारण आहे. दहा. वाणीवर नियंत्रण. महाराज फार कमी बोलत, पण जे बोलत ते सत्य असे. शब्दांचा वापर विचारपूर्वक करा, कारण शब्द कोणाचे तरी मन जोडू शकतात किंवा तोडू शकतात. अकरा. निर्भय व्हा. विंचू असो वा वाघ, महाराज कशालाही घाबरले नाहीत. मनात भक्ती असेल तर भीतीला स्थान उरत नाही. बारा. संकटात संधी शोधा. कोरड्या विहिरीत पाणी आणणे असो वा जळत्या गोवऱ्यांवर बसणे, त्यांनी प्रत्येक कठीण प्रसंगातून जगाला काहीतरी शिकवले. तेरा. गुरूंचे महत्त्व. महाराजांनी स्वतःला नेहमी ईश्वराचा दास मानले. आयुष्यात योग्य मार्गदर्शकाचा शोध घ्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. चौदा. शिस्त पाळा. शेगाव संस्थानाची शिस्त आजही आदर्श आहे. आयुष्यात शिस्त असेल तर कोणतीही गोष्ट साध्य करता येते. पंधरा. आंतरिक सुखाचा शोध. सुख हे बाह्य वस्तूंमध्ये नाही, तर ते आपल्या मनात आहे. ध्यान आणि भक्तीतून ते मिळवा. सोळा. दुसऱ्याला मदत करा. जानराव देशमुखांचे प्राण वाचवून महाराजांनी दाखवून दिले की दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश आणणे हीच खरी सेवा आहे.
सतरा. अंधश्रद्धेपासून दूर राहा. महाराजांनी चमत्कार केले ते केवळ लोकांची श्रद्धा दृढ करण्यासाठी, चमत्कार दाखवण्यासाठी नाही. धर्माचे पालन करा, पण अंधश्रद्धेचे नाही. अठरा. वेळेचे महत्त्व. प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच घडते, त्यामुळे घाई करू नका, पण जे करायचे आहे ते आजच करा. एकोणीस. शरीराची काळजी घ्या. महाराजांनी योगाभ्यास आणि प्राणायामाचे महत्त्व अधोरेखित केले. शरीर सुदृढ असेल तरच मन सुदृढ राहील. वीस. समाधानी वृत्ती. जे मिळाले आहे त्यात समाधान माना. धावपळ थांबवून थोडा वेळ स्वतःसाठी आणि ईश्वरासाठी काढा. एकवीस. समर्पण भाव. शेवटी सर्व काही त्या ईश्वराला अर्पण करा. जेव्हा तुम्ही पूर्णपणे शरण जाता तेव्हा तुमच्या आयुष्याची जबाबदारी तो स्वतः घेतो. या प्रसंगी आपण श्रींना हेच मागणे मागूया. गजानन विश्वात्मा तुम्हीच सर्व, आमचे मायबाप गुरुदेव, देऊनी आम्हा भक्ती प्रेमभाव, श्री सेवा सदैव करुणी घ्या हो. श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्रींच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. गणगण गणात बोते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला जास्तीत जास्त शेअर करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.